नमस्कार मित्रांनो, unknown writer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन रायटर. मित्रांनो, आपण आज भेटत आहोत बाराव्या भागात. मागचे अकरा भाग जर तुम्ही पाहिले नसेल तर सगळे पाहून घ्या. व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील, कुठलाही व्हिडिओ चुकणार नाही. मित्रांनो, तुम्ही बघत आहात की आपण पहिल्या भागापासून ते आतापर्यंत म्हणजे ह्या टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपण एका व्यक्तीचं चित्र म्हणजेच आत्मचरित्र अभ्यासत आहोत. आणि हे अभ्यासत असताना हे का अभ्यासत आहोत की आजपर्यंत आपण अनेकांचे चरित्र, आत्मचरित्र बघितले, तर हेच हेही असंच चरित्र आहे की जे आत्मचरित्र लिहिण्याजोगं आहे. म्हणजे असंही जगणं असतं, असंही जगणं असतं. ह्या प्रकारचं जगणं आपण ह्या कलियुगाचा एकनाथ ह्या कादंबरीमध्ये किंवा ह्या आत्मचरित्रामध्ये आपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. टप्प्याटप्प्याने आपण भाग करत आहोत. आज आपण भा बाराव्या भागाला सुरुवात करत आहोत. तर मग चला, वेळ न घालवता आपण सुरू करूया. मित्रांनो, आजपर्यंत आपण एकनाथाचा स्वभाव, लहानपण, त्याचबरोबर त्याचं <clears throat> इतरांप्रती जे काही आहे ते सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तो लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत सगळ्यांशी कसा वागत होता हे आपण या सगळ्यामध्ये बघितलं. आता या भागामध्ये मित्रांनो आपण त्याच्या जीवनात घडलेले वेगवेगळे किस्से, त्याचबरोबर सुखद किस्से, दुःखद किस्से आणि त्याच्यामध्ये त्याने कशी कशी मात केली किंवा सुखामध्ये कशा प्रकारे त्याने इतरांनाही सुखी करण्याचा प्रयत्न केला हे आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की एकनाथ व्यवसायाने शेती करत होता. पूर्वी तो टेलरिंग काम करत होता आणि टेलरिंग काम करत असताना त्यानंतर जेव्हा एक दोन वर्षात त्याचं लग्न होतं, लग्नानंतर एक चार पाच वर्षातच तो टेलरिंग सोडून देतो आणि शेतीकडे वळतो. परंतु आपण टेलरिंग संदर्भात त्याचं कुठलंच अजून उलगडण्याचा प्रयत्न केला नाही आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांना आता माहिती आहे की उसवण नावाची कादंबरी जी देवीदास सौदागर याने मांड म्हणजे त्याचं स्वतःचं जगणंच जणू त्यामध्ये मांडलेलं आहे. पात्राच्या किंवा आपण त्याला असं म्हणता येईल की जो कथेचा नायक आहे त्या रूपाने त्याने मांडण्याचा प्रयत्न केला. तसाच काहीसा अनुभव आपण एकनाथाच्या एकनाथाला जो अनुभव येतो तो इथे मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. आता काय असतं की पहिल्यापासून एकनाथ हा तामसी स्वभावाचा किंवा रागीट स्वभावाचा होता. त्याला ऊन सपशेल म्हणजे खोटं, त्याबरोबर रिकामं सपशेल जमत नव्हतं. त्यामुळे त्याचे मित्रही फारसे कमी होते आणि त्याला सगळे लोक टरकावून राहायचे, कारण त्याला रिकामी हसी मजाक किंवा वायफळ, त्याचबरोबर वाह्यात गोष्टी त्याला कधीही पसंत नव्हत्या. ते कोणी असो, लहान असो की मोठं असो, त्याला सगळे त्या बाबतीत त्याला टरकावून असत असायचे. आयुष्यामध्ये एकनाथाने अनेक लोकांना मदत केली. त्यापैकी एक व्यक्ती जो असा होता की त्याने त्याला आयुष्यभर तो किस्सा त्यालाही सांगितला आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलांनाही सांगितला. तो मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या भागामध्ये आपण तो किस्सा आज बघू. नाव असते त्याचं दत्तू. दत्तू पोलिओ झाल्यामुळे पहिल्यापासून एका पायाने अपंग. आता होते असं की एक दिवस हा दत्तू एकनाथाच्या घरासमोरून जात असतो. एकनाथ एकनाथाच्या घरासमोरून जात असताना एकनाथाची नजर त्याच्याकडे पडते. नजर पडल्यानंतर तो बघतो की ह्याचं शर्ट फाटलेलं आहे. एका साईडनं त्याचं शर्ट पूर्णपणे फाटलेलं असते. आता ते शर्ट त्याचं शाळेचं शर्ट असते. एकनाथ त्याला आवाज देतो आणि बोलावून घेतो. दत्तू लंगडत लंगडत का होईना त्याच्याजवळ येतो आणि एकनाथ त्याला विचारतो की का रे, कसं काय फाटलं? तो त्याला काहीतरी कारण सांगतो की ओढतांमध्ये फाटलं किंवा काय फाटलं. मग नंतर एकनाथ त्याला म्हणतो की फक्त तू कापड आणून दे, मी तुला नवीन शर्ट शिवून देतो. आता बघावं तेवढं नवलच. दत्तूलाही आनंद होते. दत्तू लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जाऊन शर्टचा कपडा घेऊन येतो आणि एका रात्रीमध्ये एकनाथ त्याला शर्ट शिवून देते. दत्तू इतका आनंदी होतो की त्यानंतर तो समोर समोर जातो, म्हणजे सरकारी नोकरी त्याला प्राप्त होते आणि सरकारी नोक नोकरी प्राप्त झाल्यानंतर तो जेव्हाही गावी येतो तो एकनाथाची भेट घेतल्याशिवाय जातच नाही. असे काही लोक असतात मित्रांनो की जे आपल्यावर उपकाराची किंवा मदतीची परतफेड त्याच्यापेक्षा शिल्लक गोष्टीनं करत असतात. अशी एकनाथाने असंख्य लोकांना मदत केलेली असते. म्हणजे त्याचा जो आता घरामध्ये पाटीलकी असते, पाटीलकीत मोठा वाडा असतो, त्या वाड्यामध्ये जर ऑब्झर्व केलं किंवा बघितलं तर एकनाथाने एक असाही व्यक्ती सोडला नाही की तो एकनाथापासून लाभार्थी आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर लहान सहान लोकांपासून ते थेट म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत एकनाथ सगळ्यांना मदत करत होता. काके चुलते असो, थोडेसे दूर वाड्यातले काके चुलते असो किंवा चुलत भाऊ असो, सगळ्यांना त्याने मदत केलेली आहे. सांगायचे थोडेफार उदाहरणं जर दिले तर एक असा किस्सा असतो की इथे एका त्यांच्या चुलत काकाला दोन बायका असतात आणि ते चुलत काका दुसरीकडेच राहत असतात. परंतु जर ते गावी आले तर असं व्हायचं की त्यांची मुलं त्या काकूच्या पाठीमागे लपायची आणि कोणीसुद्धा त्यांच्याशी बोलणं टाळायचं. परंतु एकनाथाचे वडील हिमतीनं त्यांना साथ द्यायचे, मदत द्यायची, बोलायचे. एकनाथाची आई पण त्याच्याशी बोलायची आणि एकनाथाने सुद्धा उभ्या आयुष्यामध्ये त्या लोकांना, त्या मुलांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला. चार चौघात जर ते लोकं भेटली तर ती मागे राहायची, पण एकनाथ त्यांना सांगायचा, त्यांची ओळख करून द्यायचा. असे कित्येक किस्से तुम्हाला मी सांगू शकतो. समोर समोर ते किस्से आठवतच राहतील आणि एक एक किस्सा असा निघत जाईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य की एकही असा सुटला नाही की त्याच्या कुटुंबातला की तो लाभार्थी नाही. परंतु काय असते की मदत करण्याचे हात फार लांब असतात, परंतु मदत घेणाऱ्याचे हात काही काही खूप लांब असतात. म्हणजे त्यांना घेणंच कळत असतं, देणं कधीच कळत नसतं. असे कित्येक लोक असतात. त्यामुळे एकनाथाला उभ्या आयुष्यात त्रास पण खूप झाला. आपण कुठं होतो की हां, दत्तूकडे होतो आपण, की दत्तूला ती शर्ट, लहानपणीचा किस्सा दत्तूला उभ्या आयुष्यभर म्हणजे त्याला त्याची जाण आहे आणि तो त्याच्या मुलांना किंवा एकनाथाला रिस्पेक्ट तेवढीच देत होता. दत्तू त्यांना कधीही भेटला की काका मी तुम्ही मला इथून इथे न्यायचे सायकलवरून किंवा आणायचे, हे सुद्धा किस्से तो सांगायचा. कारण शाळेत म्हणजे काका जरी असले तरी त्यांचा डिफरन्स हा फक्त दहा किंवा बारा वर्षाचा होता. मग तो जर शाळेतून येत असला, म्हणजे गावाच्या गावात बस जात नव्हती, गावापासून एक किलोमीटर अंतरावर बस थांबायची, तर तिथून जर एकनाथ येत असला तर त्याला कॅरीवर किंवा सायकलवर घेऊन जायचा. असं एकनाथाचं चरित्र. त्याचबरोबर दत्तूने हा किस्सा कित्येकदा सांगितला. म्हणजे ह्या प्रकरणामध्ये आपण पाहत आहोत की दत्तू आज आता दत्तूची फॅमिली किंवा दत्तूची बायको किंवा दत्तूची पोरं ह्या सर्वांना दत्तू तो किस्सा सांगतो आणि तेवढंच त्याला स्वतःच्या आईवडिलाप्रमाणे तो त्यांना मानतो. म्हणजे हे किती मोठं त्याला जाण असल्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. परंतु समोर तुम्हाला येईल दाख म्हणजे ह्या स्टोरीमध्ये येईलच की कित्येक लोक जे जाण विसरून आहेत, ज्यांना एकनाथाने खूप मदत केलेली आहे, ते एक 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 करून समोर येईलच. तत्पूर्वी मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल आणि मागील सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
एकनाथाचा स्वभाव आधीपासूनच फटकळ. तो खरं तेच बोलायचा, भलेही त्याचा कोणाला कितीही राग येऊ दे. आणि त्यामुळे त्याचे नाते गोते थोडेफार ढासळायचे. कारण तुम्हाला माहिती आहे की आजही प्रत्येक नात्या किंवा गोत्यामध्ये खोटं बोलावं लागते, त्यांची वाहवाही करावं लागते, त्यांना मान द्यावं लागते. परंतु एकनाथाला ही एकही गोष्ट पसंत नव्हती. जावाई असो किंवा साले असो किंवा कोणीही असो, तो फटकळ असायचा. जावाई जरी असला तरी जर त्यांचं चुकलं तर हा चुकलंच म्हणायचा. त्यामुळे त्यांनासुद्धा कित्येकदा राग यायचा. परंतु एकनाथ कधीही उभ्या आयुष्यात मागे हटला नाही. खऱ्यास खरंच म्हटलं, खोट्यास खोटंच.